तर मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत डोसा, इडली, सांबर वगैरे आपण बनवतो ना, ते संग खाण्यासाठी जी हिरवी चटणी असते ना, ती आमच्या स्टाईलमध्ये खूप भारी लागती. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटीभर दही घेतलं आहे. इथे आपण डाळी घेतलं आहे, जी चणा डाळ असते ना ती, म्हणजे समजा फुटाणे नसतं का त्यातली ही डाळ. आणि इथे घेतलं आहे आपण खोबरं, इथे घेतलं आहे आपण शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि साखर. हे सर्वांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपली बनलीच, फक्त त्याला फोडणी द्यायची. साखर घातल्याने अगदी छानशी चव लागते. तर आपण लगेच भरून घेऊया. आता इथं आपण हे सर्व आपले शेंगदाणे वगैरे सर्व घालून घेऊया. आणि शेंगदाणे गाईज भाजलेलेच घ्या. तर आता हे आपण सगळं भरून घेऊया. तुमचं जसं मिक्सरची कॅपॅसिटी असेल तसं तुम्ही भरून घ्या. आणि आता हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे, तर ग्राइंड करून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता आपण ह्याची छानशी पेस्ट करून घेतली आहे. अतिउत्तम पेस्ट झालेली आहे बघा. आता ही पेस्ट झालेली आहे, तर आपण लगेच पुढच्या स्टेपला जाऊया. तर इथे आपली चटणी झाली आहे. काही इश्यूजमुळे तडका सांगता नाही आला, काढताच नाही आला मला म्हणजे. तर मी तुम्हाला सांगते, तेल घेतलं, तेलमध्ये जिरे मोहरी घातले आणि तोच तडका दिला, साधा तडका. आणि गाईज आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तुम्ही कोणत्याही ह्याच्यासंग खाऊ शकतो. खूप डिलिशियस झाले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.